चलो रेडी.
चला
नाही करताना काय माझं ना
काय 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 झालं काय झालं?
रेडी का?
घ्यायचं का?
हा झिरो
सॉरी.
ऍक्शन. तर तुम्ही सर तुम्ही लगेच नाही येणार. त्यांचा डायलॉग बिलाग आहे की त्यांचा? आहे पांडू सरांचा डायलॉग आहे, वाचलू गड्या काहीतरी आहे.
वाचलो गाडी.
आम्हाला तुम्हाला सांगतो लास्ट तुम्ही कधी कसं सांगतो एक मिनिट.
आहे का सगळं? पाणी आहे का? म्हणतो का मग कसं झालाय? पाणीच नव्हतं, पाणी पुन्हा प्यायचं. पाणीच नाही कसलं पाणी.
मध्ये आला हळूहळू. मला वाटलं होतं काहीतरी
कवा डायलॉग तुमचा सर? कवा डायलॉग? माझ्या अख्खी घरची फॅमिली तुमचा व्हिडिओ बघते अहो.
ए बरं
Thank you thank you family,
हा मग मगाशी काय तुम्ही केलं?
इकडे इकडे बघून सांगा.
कोणते डायलॉग लिहिणार आहे, कोणते dialogue?
thank you फॅमिलीला
एवढं
गुड जॉब.
खरंच thank you. Video बघत जावा, कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगत जावा.
लपून बसलं
काय झालं सांगू का?
पडलं पाहिजे, अंगावर उलटा पडला.
जेव्हा आम्ही जेवण केलं सागर पाणीच प्यायला नाही. आता पाणी पाणी म्हणतोय. आता आम्ही कसं तरी स्टिंग स्टिंग वरती भाग येतोय आम्ही.
काय नाही शंभर काय नाही, कुठे गेली तरी माहित नाही.
मला सकाळ नाही पोटात जाते का नाही कुठं नाही.
हो, तुम्हाला पाहिजे का असून द्या. कुठे
चला मित्रांनो, आता स्टिंग आणली, शूट चालू आहे. खूप ऊन खूप ऊन लागते. सरांचा तिकडं सीन चालू आहे. तेव्हा तुम्हाला स्टिंग तरी पिऊन घ्यावं.
रेडी.
तुम्हाला दाखवतो स्किप सायलेंट आणि सायलेंटमध्ये दाखवणार आहे तुम्हाला मी शूट.
बोला.
मित्रांनो, अशा प्रकारे स्टिंग पिऊन संपलेलं आहे. ही बाटली ठेवतो इकडं, पूर्ण तुम्हाला दाखवतो शूट.
काय हिच्या दारू पिली वाचलो हे तर नाही जाऊन तिला मी आता मी काहीच करू शकत नाही तिची दारू उतरल्याशिवाय. त्याला दारू उतरू दे, मग तिला सांगतो. तवर तर लपून बस. त्या गावात आली ना माझं काय खरं नाही. या बायको काय?
नाग्या तू
पांडू, तुला काही तर लपलाय.
काय लपलाय म्हणजे?
अरे मला लपव.
का काय झालं तुला? लपू इथं बेडा बेडा झाला का काय का? मीच माझ्या शाळेपासून इथं लपून बसतोय, तुला कुठं लपू अजून? माझा झाला का काय? कुठून येईल कशी येईल काय सांगता येत नाही बा. मला तर एवढं भीव वाटतं ना, असं वाटतंय आत्ता येईल माझ्यापाशी आत्ता. कळू जाऊन या डुकरावाने असं काय मागणं गाण करीत आलाय? हा
नाही गाडीची उतरून दिली तिला वय नांगरासकडेच बैल लावणार आहे.
तुझी पण संक्रांत बसते का काय?
नांगरात नाही दुलवड केली माझी, लय मारलं यार.
बोलवळ आता कशी करायचं? पण मला एक प्रश्न पडलाय का? काहीतरी मार्ग काढ, मांडून काहीतरी मार्ग काढ. मार्ग कसा काढू? अरे मार्ग कसा निघतोय? तेव्हा माझा मेहुणा आला पुन्हा.
आता काय करणार लागा आपलं?
आता काय नाही, इकडं बसायचं होतं ह्याला. काय झालंय? का आलाय तू? काय झालंय? का आलाय तू? हे नागनाथ ना, काय झालंय? का आला तू? ते काय बोलत नाही. अरे बायकोने बायकोने मारले, पळत आलोय, लय तुडावलाय, काय तरी म्हण.
सर गपच झालं, ब्लँक झालं ते. ते डायरेक्ट ब्लँकच झालं. पण ते तुम्ही नाही मोकळी ठेवली, वडून घेतली.
काय झालं?
हॅलो, किती हाय काय इथपर्यंत आहे, त्याच्यामुळे नाही काय. आता ही तिथून ताणलेलं ही मजा येणार आहे, हाणलेलं पिणलेलं ताणलेलं.
काय झालं?
बर, काय काय घेतलंय? सर्वांनी चापट मारले जोरात आणली.
सरांनी मला बाईक मार.
किती दमाने आले अरे.
धड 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 याय पहिलं माझ्याकडे. नाही पण ते इकडे आलेलं पण बरं वाटतं, ते बिहून आलं की वाटतंय ना मागणं.
परीक्षेची आहे का प्रश्न उत्तर खेळायची वेळ आहे का?
वेळ आहे का? तेवढा क्लोज हा, तिथं क्लोज टाकू.
चला क्लोज घेऊ, चला क्लोज घेऊ तेवढं. आणि त्या परे काय मला एक प्रश्न पडला रे त्याच्या, आणि त्याच्या आधी पण तुमचे डायलॉग आहेत तेव्हा मग मी म्हणतो मला प्रश्न पडलाय काहीतरी हाय बघ.
तिथं तुमचा क्लोज घेऊ. काय डायलॉग आहे बघा की स्क्रिप्ट मध्ये लगेच हा, राहिलेलं तिथं करून टाकू.
ते काय होतं ते हे म्हणतं आपलं कसं आहे, खाया पिया कुछ नाही
आपलं कसं
हा, ते
दुलवलं
हा तो राहिलाय तुमचा
तुमचा राहिला ते.
भांड्या लय जड बोलायला का.
सकरात नाही दुलवड.
हा ते ते खाय खाय खाया पिया कुछ हे या ना इकडं.
हा इथून पुढं लावा. हा ती क्लोज मध्ये घेऊ. चला राहिलेलं काढू.
काय काय
चला आता आमचं सागर सर क्लोजमध्ये घेतात सीन आता प्रत्येक सीन.
माझं की माझं इथे इथे
क्लोज मध्ये कोणाच काढायचं सगळ्यांचं फ्रेम हो.
सगळ्यांची फ्रेम क्लोजमध्ये घेतात आता.
तुम्ही तोंडावर असं दाखवलंच नाही तुम्हाला लय ताणलंय हाणलंय.
तुझं काय घ्यायचं का क्लोज मध्ये?
हाणलंय मारलंय आयो.
मा माझं काय, मी इकडं क्लोजमध्ये आपलं इकडं लांब घेतलं तरी चालतंय आपल्याला.
मग बस वर तिथं खाली.
सर तुमचं नाव सांगा एकदा.
माझं नाव बिन्नावे बिन्नावे.
हां हां हो, चांगली कॉमेडी करता सर.
हा भारी भारी प्रेम लागली.
पाणी
नाही काय करत.
पाईप फाय पाईप देऊ का?
हे टायमिंग बघ कॉमेडीचं टायमिंग पांड्या म्हणजे त्यांचं सांगतो कॉमेडी.